अस्सलाम वालेकुम. आपल्या पुढील बोधकथेचं नाव आहे कैद्याची मुक्ती. एका युद्धानंतर इराणचा जो सरदार होता त्याला कैद करण्यात आले आणि बंदी म्हणून मदिन्यात पाठवण्यात आले. त्याचे नाव होते हरमिजान. हरमिजान हा खूप मक्कार आणि धोकेबाज व्यक्ती होता. त्याच्यामुळे इस्लामी फौजांना त्यावेळी खूप जास्त नुकसान झाले होते. त्यामुळे त्यावेळच्या युद्धनीतीप्रमाणे हजरत उमर यांनी त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली त्यावेळच्या नियमाप्रमाणे. आता जेव्हा त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यासाठी घेऊन जात होते तेव्हा त्याने पिण्यासाठी पाणी मागितले. एका भांड्यामध्ये त्याला पाणी देण्यात आले. त्याने ते भांडे हातात घेतले आणि मग काहीतरी विचार करू लागला. त्याला विचारले गेले की तू पाणी का पित नाहीस? तर तो म्हणाला की मला भय वाटते की मी पाणी पिऊ लागलोय की तुम्ही मला मारून टाकाल, माझं डोकं उडवाल. हे ऐकून हजरत उमर त्याला म्हणाले की तू भिवू नकोस, पाणी पी. जोपर्यंत तुझे पाणी पिऊन होत नाही तोपर्यंत तुला मारण्यात येणार नाही, हे मी वचन देतो. हे ऐकताच त्या चालाक हरमिजानने हातातील भांडे पटकन जमिनीवर फेकून दिले आणि हजरत उमरना म्हणाला की तुम्ही मला वचन दिले आहे की जोपर्यंत माझे हे पाणी पिऊन संपणार नाही तोपर्यंत तुम्ही मला मारणार नाही, आणि आता तर हे मातीतील पाणी जमा करणे केवळ अशक्य बाब आहे, त्यामुळे आता दिलेल्या वचनाप्रमाणे तुम्ही मला मारू शकत नाही. त्याची ही चालाकी पाहून हजरत उमर एकदम दंग राहिले, पण त्यांनी दिलेले वचन पाळले आणि त्याला त्या क्षणी मुक्त केले. पण झाले उलटेच. हजरत उमर यांच्या या वागण्याने हरमिजान खूप प्रभावित झाला व तो उमरना शरण आला आणि मुसलमान झाला. आणि मग इराणला परत न जाता उरलेले आयुष्य त्याने मदिनेतच व्यतीत केले. उमरनेही मोठ्या मानाने त्याला 2000 दिरहम एवढी रक्कम वार्षिक भत्ता म्हणून ठरवून दिली. अशा प्रकारे हजरत उमरने आपली वचनपूर्ती करून समोरच्याचं मन जिंकलं. धन्यवाद.